नमस्कार मित्रांनो, माणसाच्या जीवनात कधी कधी अशा काही घटना घडतात ज्याची कल्पना सुद्धा त्याने कधी केली नसते. खरं तर त्या घटना घडण्याआधी नियती त्याला इशारे देत असते, पण कधी जाणून बुजून तर कधी न कळत माणसाचे त्या इशाऱ्यांकडे दुर्लक्ष होते आणि त्याची खूप मोठी किंमत माणसाला मोजावी लागते. नीलेशच्या आयुष्यात सुद्धा काहीसं असंच घडलं. असं नेमकं काय भयंकर घडलं बघूयात. आजच्या कथेचं नाव आहे नीलेशच्या आयुष्यातील तो भयंकर प्रवास. कथेचे मूळ नाव आहे जुने स्थानक. कथेचे लेखक आहेत कुमार. कथेला आता सुरुवात करू. अरे निलेश, एवढ्या रात्रीची रिक्षा काढतोयस? निलेशच्या शेजारी राहणाऱ्या काकांनी निलेशला विचारलं. अहो काका, उशीर कुठे? आत्ता तर 10च वाजलेत आणि तुम्हाला तर घरची परिस्थिती माहीतच आहे. त्यातच कालच कर्ज घेतलं आहे बँकेमधून आणि त्याचे हफ्ते सुद्धा आता सुरू होतील. मग आता काय करणार? आराम हराम आहे माझ्यासाठी आता, निलेश रिक्षेत बसत म्हणाला. अरे हो, पण किती करशील? तू पण माणूसच आहेस, यंत्र नाही, काकांनी निलेशला समजावलं. हो काका, मान्य आहे, पण हे जे पोट आहे ना त्याला हे समजत नाही. त्यात मी घरी कमवणारा एकटा आणि खाणारे 6. आई पण हल्ली आजारी असते. मुलांची शाळा, त्याचे पैसे, घर कसं भागणार त्यात? हे कर्ज म्हणजे नशिबाचे भोग आहेत, निलेश म्हणाला आणि त्याने रिक्षा सुरू केली. बर, सावकाश जा रे आणि त्या आडमार्गाच्या स्टेशनच्या रस्त्याला जाऊ नकोस, काकांनी सूचना दिली. रात्रीचे 11:30 झाले होते. निलेशची रिक्षा अंधार कापत निघाली होती. आजूबाजूने एखाद दुसरी गाडी जात होती. मध्येच रिक्षेच्या मागे काही रस्त्यावरील भटकी कुत्री पाठलाग करत येत होती. रातकिड्यांचा आवाज आणि रिक्षेचा आवाज शांतता भंग करत होता.
आपल्या समोरच्या पिवळ्या प्रकाशात जेवढे दिसत होते ते बघत तो रिक्षा चालवत रिक्षा स्टँडवर पोचला. तिकडे सुद्धा त्याच्या रिक्षेशिवाय कोणीच नव्हतं. त्याने रिक्षा उभी केली आणि भाड्याची वाट पाहत तो उभा राहिला. इतक्यात त्याच्या मागून त्याला एक आवाज आला, तेजपाल नगरला येणार का? एक वयस्कर जोडपं निलेश समोर उभे होते. तेजपाल नगर? ते तर जुन्या स्टेशनच्या जवळ आहे ना? माफ करा आजोबा, तिकडे नाही येऊ शकत, असे बोलून निलेशने नकार दिला. अरे पोरा, असं नको करूस. आम्ही इकडे एका घरी समारंभासाठी आलो होतो. उशीर झाला आणि आता कोणतं वाहन सुद्धा मिळणार नाही. प्लीज आम्हाला सोड ना. हवे तर जास्त पैसे घे, ते आजोबा काकुळतीला येत म्हणाले. अहो आजोबा, बरं ठीक आहे, बसा, मी सोडतो, पण जादा पैसे देऊ नका. फक्त तुमचं वय आणि वेळ पाहून मी तुम्हा दोघांना मदत करतोय आणि असे रात्रीचे उशीर करत जाऊ नका, निलेश म्हणाला आणि त्याने रिक्षा सुरू केली. खूप उपकार झाले पोरा, आजोबा म्हणाले आणि ते रिक्षेमध्ये बसले. काही वेळ गेला तसे त्याने त्या दोघांना एका इमारतीजवळ सोडलं. त्याने घड्याळ पाहिलं तर 12 वाजायला 5 मिनिटे बाकी होती. जुन्या स्टेशनकडे जाऊ का? आत्ता शेवटची ट्रेन पण जाईल तिकडून. मोकळं जाण्यापेक्षा कदाचित काहीतरी भाडं मिळेल, असा विचार करून निलेशने रिक्षा सुरू केली आणि काहीच वेळात तो जुन्या स्टेशन जवळ पोचला. ते स्टेशन खूप जुनं होतं. तिकडे खूप कमी ट्रेन थांबत होत्या आणि प्रवाशांची संख्या सुद्धा कमी होती. स्टेशनच्या आवारात फक्त 2 दिवे होते, ज्याचा प्रकाश मर्यादित होता. समोर एक मोठी भिंत होती आणि त्याला कमान होती आणि त्या कमानीमधून प्रवासी उतरून बाहेर पडत होते. काहीच वेळात निलेश समोरून एक ट्रेन गेली. त्याने काही वेळ तिकडे वाट पाहिली, पण त्याला कोणीच दिसलं नाही. म्हणून तो रिक्षा घेऊन परत निघाला असताना त्याच्या रिक्षेसमोर एक इसम आला आणि त्याने रिक्षा थांबवली. बोला साहेब, कुठे जायचंय? निलेशनं विचारलं. कृषीनगर, तो इसम म्हणाला. ठीक आहे, पण भाडे मात्र जास्त होणार, कारण रात्रीचे भाडे दुप्पट होते, निलेश म्हणाला. ठीक आहे, जे काही होईल ते देईन मी, तो इसम म्हणाला. निलेश मनातून खुश झाला, कारण त्याला 200 रुपये मिळणार होते. त्याने त्या इसमाला रिक्षेत बसण्यास सांगितले आणि त्याने रिक्षा सुरू केली.
तो इसम 20-22 वर्षांचा तरुण होता. त्याच्या हातात एक बॅग होती. त्याने सफेद रंगाचा शर्ट आणि काळ्या रंगाची पॅन्ट घातली होती. केसाचा चपटा भांग पाडला होता. त्याच्या हातातील बॅग पाहून तरी ती बरीच जड आहे असं भासत होतं. रस्ता तसा खूप लांबचा होता आणि निलेशला झोप सुद्धा येत होती. त्यामुळे डोळ्यावरील झोप जाण्यासाठी त्याने त्या इसमाशी गप्पा मारायला सुरुवात केली. तसाही निलेशचा स्वभाव बोलका होताच. तुम्ही कृषीनगरला राहता का साहेब? निलेशने विचारले. त्या इसमाकडून एवढेच उत्तर आले. मी निलेश, दिवसा एका खासगी कंपनीमध्ये शिपाई म्हणून काम करतो आणि रात्री रिक्षा चालवतो. तुम्ही या शेवटच्या गाडीने आलात का? निलेशने विचारलं. खरं म्हणजे मी ह्याच्या आधीच्याच गाडीने आलो होतो, पण इकडे एक सुद्धा वाहन नव्हतं. मग मी थांबलो, तेवढ्यात तुम्ही दिसलात. माझं नाव साहिर, मी पुण्याला असतो आणि इकडे आईबाबा असतात. आत्ता त्यांनाच भेटायला निघालो आहे. साहिरने आपली ओळख करून दिली. साहिर साहेब, मला ना गप्पा मारायला खूप आवडतात. म्हणजे कसं प्रवास पण चांगला होतो आणि झोप पण येत नाही, निलेश हसत म्हणाला. हो, बरोबर आहे, मला सुद्धा गप्पा मारायला आवडतात. पण इकडे रात्री एक सुद्धा वाहन का नसतं? साहिरने विचारलं. <laughs> त्याचं काय आहे ना, इकडे लोकांच्या मनात जरा भीती आहे, निलेश म्हणाला. <laughs> भीती? आणि ती कसली? इकडे काय भूतभीत आहे का काय? साहिर म्हणाला आणि हसू लागला. <laughs> हो, तसंच काही. असं म्हणतात की इकडे ह्या स्टेशनच्या परिसरात एका माणसाच्या आत्म्याचं अस्तित्व आहे. ह्या परिसरात एका माणसाचा आत्मा फिरतो आणि तो मनुष्य रूपात असतो. त्यामुळे तो खरंच मनुष्य आहे की आत्मा आहे हे कळत नाही. तो इकडे लोकांकडे लिफ्ट मागतो आणि जो कोणी त्याला लिफ्ट देतो दुसऱ्या दिवशी त्या लिफ्ट देणाऱ्या माणसाचं प्रेतच मिळतं, निलेश म्हणाला. बाप रे, हे मी नवीनच ऐकलं, पण हे खरंय का? साहिरनं विचारलं. माहीत नाही, पण मला विचारलं तर मी नाही मानत या गोष्टीला. मुळात आत्मा वगैरे असं काहीच नसतं, निलेश हसत म्हणाला. असं तुम्हाला वाटतं, पण आत्मा असतो आणि तो दिसतो सुद्धा. मला स्वतःला अनुभव आलेला आहे, साहिर गूढ आवाजात म्हणाला.
<laughs> काही पण काय साहिरजी, काय बोलताय तुम्ही? माझा मुळीच विश्वास नाही या गोष्टींवर. काही वेळ गेला, कोणी काहीच बोलत नव्हतं. निलेशने आरशात सहज मागे पाहिलं आणि ते दृश्य पाहून निलेश प्रचंड घाबरला. मागे कोणीच बसलेलं नव्हतं. निलेशच्या काळजाचा ठोका चुकला. त्याचा चेहरा घामानं भिजला. त्याने रिक्षेला ब्रेक मारला आणि मागे वळून बघितलं, पण तो मुलगा मागेच बसला होता. काय हो, काय झालं? गाडी का थांबवली तुम्ही? आणि तुम्ही इतके का घाबरला आहात? साहिरने विचारलं. नाही, ते तुम्ही काही क्षण मला दिसलाच नाहीत म्हणून, आडखळत निलेश म्हणाला. <laughs> अच्छा, अहो ते मी माझ्या शूची लेस बांधत होतो म्हणून मी खाली वाकलो होतो, म्हणून तुम्हाला दिसलो नसेल. पण तुम्हाला काय वाटलं? साहिर हसत म्हणाला. नाही, काही नाही, असे बोलून निलेशने रिक्षा पुन्हा सुरू केली. <laughs> अच्छा, तुम्हाला काय मी भूत वगैरे वाटलो का काय? साहिरनं हसत विचारलं. <laughs> नाही, तसं काही नाही, निलेश हसत म्हणाला. पण निलेश, जर खरंच मी भूत आत्मा असतो तर? साहिरने हसत विचारलं. साहिरजी, मी सांगितलं ना, मी असलं काही मानतच नाही, तर कशाला घाबरू? निलेश हसत म्हणाला.
नाही घाबरलात ना? तसेही आता तुम्हाला घाबरण्याची संधी मिळणारच नाही.
साहिर भसाड्या आवाजात बोलला. तो त्याचा बदललेला भयंकर आवाज ऐकून निलेशने दचकून मागे पाहिले आणि ते दृश्य पाहून त्याची बोबडीच वळली. साहिरचा चेहरा पूर्ण सफेद झाला होता. त्याच्या डोळ्यांच्या जागी रिकाम्या खोबण्या होत्या. त्याचे दात काळपट झाले होते. काही समजायच्या आत ते काळे दात विचकावत साहिरने निलेशचा गळा धरला. एक आर्त किंकाळी त्या शांत वातावरणात घुमली. दुसऱ्या दिवशी पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करू लागले. निलेशचं प्रेत रिक्षेतच पडलं होतं. भीतीने त्याचे डोळे मोठे झाले होते. जणू त्याने मृत्यू आधी काहीतरी भयानक पाहिलं होतं. प्राथमिक अहवालानुसार त्याचा मृत्यू हृदय बंद पडून झाल्याचं निष्पन्न झालं होतं. यार कदम, ह्याला त्या पोराच्या आत्म्यानेच तर मारलं नसेल? कारण ज्या रस्त्यावर ही घटना घडली आहे तो रस्ता जुन्या स्टेशनकडून येतो, हवालदार राणे कदम ह्यांना म्हणाले.
कोण? तोच पोरगा का जो पुण्याला गेला होता आणि जमिनीचा सौदा करून पैसे घेऊन येत असताना रात्री एका रिक्षेवाल्यानं त्याला लुटलं आणि त्याचा खून केला, तोच का? कदम म्हणाले. हो, तोच. पण त्याचा खुनी अजून मिळाला नाही. कदाचित म्हणूनच त्याचा आत्मा असे कृत्य करत असावा, राणे म्हणाले. हो, असू शकतं. मला वाटतं आता इकडे नाकाबंदीच करायला हवी. लोकांचं तिकडे रात्रीचं जाणं बंदच करून टाकावं, म्हणजे हे खून होणार नाहीत, राणे म्हणाले. पण त्याच दिवशी रात्री एक तरुण त्याच स्थानकाबाहेर उभा राहून एका रिक्षेला हात दाखवत होता. बोला साहेब, कुठे जाणार? त्या रिक्षेवाल्यानं विचारलं. कृषीनगर. इतके बोलून साहिरने एक विक्षिप्त हास्य केलं आणि तो रिक्षेमध्ये बसला. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.